तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती Samarth Lekhani रे.
काही चेहरे बोलत नाहीत, पण त्यांचे डोळे खूप काही सांगून जातात. कधीकधी आयुष्य आपल्याला कमी देतं, पण काही चेहरे असे असतात जे त्या थोड्याशामधूनही खूप काही उभं करतात. नाशिकमधल्या अशाच निरागस आणि कष्टाळू दिव्यांग मुलांसाठी Radhika Foundation नं एक सुंदर मनापासूनचा उपक्रम राबवला आहे. शालेय साहित्य, एक पुस्तक, एक पेन्सिल, रंगांचे एक छोटंसं पाकिट. आपल्यासाठी कदाचित ही क्षुल्लक गोष्टी वाटतील, पण या मुलांसाठी ते त्यांच्या स्वप्नांचं पहिलं पाऊल असतं आणि त्या पावलांना बळ देण्याचं काम केलं श्री Radhika Foundation नं. या फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक, त्यांचा एकच विश्वास, दिव्यांग मुलं ही वेगळी नाहीत, ती विशेष आहेत. त्यांच्यातही कल्पना आहे, कलेची ओढ आहे, शिक्षणाचं समाधान आहे. या विशेष मुलांना चित्रकलेच्या साहित्याचं वाटप करण्यात आलं, जेणेकरून त्यांचं कल्पनाशक्तीचं आकाश मोठं व्हावं. एक एक स्केचमध्ये, एक एक रंगात त्यांनी स्वतःचं विश्व उभं केलं आणि आपल्याला दाखवलं की त्यांची प्रतिभा शब्दांच्या पलीकडची आहे. या दिवशी एक खास क्षण घडला. फाउंडेशनच्या दोन्ही कार्याध्यक्षांचा वाढदिवस या छोट्यांच्या साक्षीनं साजरा करण्यात आला. केवळ केक नव्हे, तर या मुलांच्या मनात आनंदाचं बीज रोवलं गेलं, कारण कोणीतरी त्यांच्यासाठी वेळ दिला, प्रेम दिलं. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन करते होत्या प्राची दळवी आणि वंदना बनकर. त्यांनी संपूर्ण मनापासून या दिवसाची आखणी केली आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे हा दिवस या मुलांसाठी संस्मरणीय ठरला. श्री गोकुळसिंग घोरपडे यांनी मुलांच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि सांगितलं की या मुलांना गरज आहे सहवासाची आणि संधीची. Radhika Foundation चा संकल्प आहे केवळ एका शाळेपुरता हा उपक्रम न ठेवता अनेक दिव्यांग शाळांपर्यंत हे कार्य पोहोचवण्याचा, कारण निष्पाप चेहऱ्यांवर हसू फुलवणं हाच खरा धर्म आहे आणि हाच समाजसेवेचा अर्थ. जेथे प्रेम आहे तिथे देव आहे आणि जिथे माणुसकी आहे तिथे प्रकाश आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट देखील करा आणि हो, जॉईंट होऊन चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.